किशोर कुमारांनी फक्त इमर्जन्सी योग्य नाही म्हटलं तर किशोर कुमारांना त्या आकाशवाणीवर बंदी टाकली आणि त्यांचे गाणे वाजवणे बंद केले होते. त्याच्यात तर एवढे एक्सेसेस आहेत, म्हणजे खरं तर ही ती जागा नाही सांगण्याची, पण जॉर्ज फर्नांडिस यांच्या परिवाराशी त्या काळामध्ये जे काही झालेलं आहे, आजही मी सांगितलं तर माझ्या डोळ्यात पाणी येतं आणि माझ्या अंगावर काटे त्या ठिकाणी उभे राहतात. ही त्यावेळची अवस्था होती. एक लाख पेक्षा जास्त विरोधी पक्षाच्या लोकांना जेलमध्ये टाकलं होतं. हे तुम्ही ईडी आणि काय काय सांगता, एक लाख पेक्षा जास्त. माझे वडील दोन वर्ष जेलमध्ये होते, आमच्या काकू शोभाताई दोन वर्ष जेलमध्ये होत्या. अनेक परिवार इथले असे आहेत की जे जेलमध्ये होते. पुंडकर साहेब आमचे जेलमध्ये होते दोन दोन वर्ष. त्या ठिकाणी केवळ मिसा लावून टाकला. काय तुमचा अपराध काय सांगायला कोणी तयार नाही, तुम्ही केलं काय कोणी सांगायला तयार नाही. केवळ तुम्ही विरोधी पक्षाचे सदस्य आहे म्हणून या देशामध्ये बाबासाहेबांचं संविधान गोठवून त्या ठिकाणी अख्खं अपोजिशन जेलमध्ये टाकण्याचं काम केलं होतं. त्याचवेळी खरं म्हणजे सुरेश भटांनी म्हटलं, उभा देश झाला आता एक बंदीशाळा, इथे देवकीचा पान्हा दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवी अरे कसे पाप भाग्यशाली, अरे पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवा मशाली.